गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझं नाव sagar konda. माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावे, शेअर करावे, लाईक करावे. सर्वांना मी TTDच्या माहितीसाठी एक ग्रुप ओपन केलेला आहे, ह्या यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. हे मी Instagram, Facebookवर पण हे माहिती मी शेअर करत आहे. आता मी हे मार्च महिन्याच्या दर्शन तिकीट ओपन होतात त्याबद्दल मी तुम्हाला थोडंफार माहिती देतोय. 18 तारीख उद्या 18/12/2025 रोजी हे मार्च महिन्यासाठी लॉटरी सिस्टीम ओपन होणार आहे. हे लॉटरी सिस्टीम काय आहे? सुप्रभात असो, तोमला सेवा असो, अर्चना असो, अष्टदल पाद पद्माराधना, या 4 सेवांसाठी लॉटरी सिस्टीम पद्धतीने हे तिकीट रिलीज करतात. तुम्हाला लॉटरी सिस्टीममध्ये नाव रजिस्टर करण्यासाठी 18 तारखेच्या सकाळी 10 पासून ते 20 तारखेच्या सकाळी 10 पर्यंत आपण रजिस्टर करू शकताय आणि 20 तारखेला हे लॉटरी सिस्टीमचं रिझल्ट ओपन होत आहे. म्हणजे हे सिलेक्ट झाल्यास सुप्रभातचं तिकीट अमाऊंट आहे 120 रुपये आणि हे सुप्रभातला आपण मंदिराच्या आतमध्ये जय विजयच्या इथे थांबतो. सुप्रभात स्तोत्र कंप्लीट झाल्यावर देवाच्या पहिल्या गाभाऱ्यापर्यंत आपण हे जाण्याचं तिकीट आहे, म्हणजे देवाच्या पहिल्या गाभाऱ्यापर्यंत आपण जातो. हे मला सांगायस आनंद होत आहे की सर्वांनी लकी डिप रजिस्टर करावे आणि सर्वांनी प्रयत्न केल्यास कोणास कोणास लागतो. लकी डिप म्हणजे लॉटरी, लॉटरी म्हणजे 100रातनं एकाला लागणं, हजारातनं एकाला लागणं, लाखातनं एकाला लागणं, हे TTDने असे रिलीज केलेलं आहे. आणि दर्शनाचे तिकीट जे रिलीज होतात, अर्जित सेवा, अर्जित सेवा म्हणजे काय, एका पूजेला बसून दर्शनास सोडणे आणि हे दर्शन सुपथम एंट्री मार्गाने होते. पूजा कुठले कुठले आहेत, कल्याणोत्सव आहे, दीप अलंकार आहे, उंजल सेवा आहे, असे या सेवांना पूजेला बसून आपणास दर्शनास सोडणे, हे सर्वांची एंट्री पॉइंट आहे सुपथम. हे मंदिराच्या जवळनं एंट्री पॉइंट आहे. त्यामुळे ज्यांना पॉसिबल आहे, जे 2 व्यक्ती आहेत, 4 व्यक्ती आहेत, हे सेवा तिकीट, अर्जित सेवा तिकीट काढण्याचा प्रयत्न करावे. तदनंतर 22 तारखेला फ्लोट फेस्टिवल आणि वसंतोत्सव हे मार्च महिन्यातले वर्षात ओपन होणारे तिकीट, हे सेम तिकीट 22 तारखेला सकाळी 10 वाजता ओपन होत आहेत. जर कोणास हे 3 दिवसाच्या सेवेसाठी किंवा 2 दिवसाच्या सेवेसाठी जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही 22 तारखेच्या सकाळी 10 वाजता हे तुम्ही बुक करू शकताय. सेम 22 तारखेच्या दुपारी 3 वाजता 500 रुपयाचं व्हर्च्युअल दर्शनाचे तिकीट उपलब्ध होणार आहेत. तुम्ही 500 रुपयाचं दर्शनाचं तिकीट बुक करू शकताय.
23/12/2025 रोजी या महिन्यात मार्च महिन्याचे सकाळी 10 वाजता अंगप्रदक्षिणा टोकन रिलीज करतात. हे ऑनलाईन पद्धतीने आहे. अंगप्रदक्षिणा म्हणजे मंदिराच्या आतमध्ये सकाळी म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर 2 वाजता आपल्याला एंट्री पॉईंट भेटतो, एंट्री भेटती. त्या ठिकाणी मंदिरात ओल्या कपड्याने आंघोळ करून, पुष्करणीत आंघोळ करून ATC सर्कलच्या क्यूलाईनमधने आतमध्ये जाऊन मंदिराच्या बाहेर म्हणजे जय विजयच्या बाहेर, बंगार वाकिलीच्या बाहेर, चांदी दरवाजाच्या आत, तेथून आपण लोटांगण करून हुंडीपर्यंत लोटांगण करायचं आहे. त्याला अंगप्रदक्षिणा म्हणतात. तदनंतर 23 तारखेला दुपारी 3 वाजता सिनियर सिटीजन ज्यांचे वय 65 वर्ष आहे त्याच्यावर आणि ज्यांनी हँडिकॅप कोटा आहे आणि ज्यांना मेडिकल कंडिशन म्हणजे मेडिकल इन the पायाने चालू शकत नाही आहे आणि कुठले कॅन्सर रोग झालेले आहेत किंवा मेडिकल म्हणजे आता पाय नसलेले सर्टिफिकेट आहेत, हँडिकॅप कोटाचं सर्टिफिकेट आहे असल्याने तुम्ही 23 तारखेच्या दुपारी 3 वाजता हे दर्शन बुक करू शकताय. 24 तारखेला 24/12/2025 रोजी सकाळी 10 वाजता 300 रुपयाच्या दर्शनाचे तिकीट कोटा रिलीज होणार आहे. 300 रुपयाच्या तिकीट हे फार लवकर संपतात. जर 6 व्यक्ती असतील तर ते तिकीट 300 रुपयामध्ये बुकिंग करायचा प्रयत्न करा. 6च्या व्यतिरिक्त जास्त असतील तर तुम्ही 500 रुपये तिकीट काढून घ्या. 300साठी वाट बघू नका, का तर 300मध्ये फक्त 13 ते 15 मिनिटात पूर्ण महिन्याचे तिकीट संपतात. तुम्हाला तिकीट भेटतील हे तुमच्या टाइम काउंटिंग येण्यावर आहे, तुम्ही प्रयत्न करण्यावर आहे आणि तुमच्या स्पीडवर आहे. तसेच 24 तारखेला दुपारी 3 वाजता तिरुमला तिरुपती या दोन्ही ठिकाणाचे रूम बुकिंग रिलीज होणार आहे. आणि 25 तारखेला होमम तिकीट म्हणून एक रिलीज होतात. ह्या होमम तिकीटमध्ये आपण जानेवारी महिन्यासाठी आपण बुकिंग करू शकतो. 2 व्यक्तीसाठी 1600 रुपये तिकिटाची अमाऊंट आहे, पण हे तिकीट फक्त 200 तिकीट पर डे रिलीज होतात. रेग्युलर तिकीट हे 15,000 रिलीज करतात 300 रुपयाच्या हिशोबाने आणि हे फक्त 200 म्हणजे 15,000च्या कम्पॅरिझननं हे 200 तिकीट हे एका मिनिटासाठीच ओपन होतं आणि हे लवकरात लवकर संपतात. हे तिकीट भेटण्याचे चान्सेस फार कमी असतात. प्रयत्न करा.
जेवढे शक्य आहे तेवढे. आणि दोन लोक असतील तर नक्कीच ट्राय करा. चार असतील तर दोन लोकांचे झाले आणि दोन लोकांचे नाही झाले तर जायचं कसं, हा क्वेश्चन मार्क असतो. त्यासाठी दोन व्यक्ती असेल तरच प्रयत्न करा. चौघे असतील तर ते चार तिकीट होणं पॉसिबल कमी असतो. गोविंदा गोविंदा. आपणास माझी माहिती आवडल्यास सर्वांनी शेअर करावे आणि ज्यांना माहीत नाही आहे हे माहितीसाठी मी व्हिडिओ बनवत आहे. आणि याच्यातनं मला असे सांगायचं आहे, मी एक सेवा करत आहे, लोकांपर्यंत माहिती पोचवायची मी एक काम करत आहे. मला सर्वांचं मदत लागल आणि सर्वांचा आशीर्वाद लागल, यासाठी मी प्रार्थना करतो गोविंदचरणी की आपण सर्वांनी सहकार्य करावे. मी असेच चिरंतर हे सेवा करत राहीन, हे सर्वांना मी हे सांगू इच्छितो. गोविंदा गोविंद.